इतकं डायनॅमिक, इतकं प्रचंड क्रिएटिव्ह आणि इतकं कमाल आहे ना कॉन्टेंट क्रिएशन हे करिअर, हे एकट्यानं होण्याजोगंच नाही आहे मुळात. म्हणजे हा प्रश्नच सॉरी पण रास्त नाही आहे. फॅमिली सपोर्टशिवाय कोणताच content Creator एवढ्यापर्यंत येऊच शकत नाही, कारण की कॉन्टेंट क्रिएटरची सुरुवातच घरातूनच होते. म्हणजे मधुराताई कुकिंग करते आणि म्हणून ते घरातून आहे असं नव्हे. प्रत्येक क्रिएटर कोणत्याही विषयातली जी सुरुवात करतो कॉन्टेंट क्रिएशनची, ती आपल्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये, खिडकीपाशी कुठेतरी नॅचरल लाईट तोंडावरती घेऊन मोबाईल चालू करून अशाच पद्धतीनं अतिशय हंबल म्हणतो ना, छोट्या शून्यातून सुरुवात होते. त्याच्यात यूट्यूबमधून पैसे कमवताना सुद्धा तुम्ही विचारलेलं नाही आहे, पण एकदम योग्य नाडीला मी हात लावलेला आहे, कारण करिअरसाठी इथे आलेले आहेत लोक. त्याची सुरुवातसुद्धा एकदम पहिल्या दिवशीपासून पैसे मिळायला लागत नाहीत. त्याच्यामुळे it's like a business, तुम्ही इन्व्हेस्ट करत राहता करत राहता आणि जसं दुकान उघडल्यानंतर पहिले दोन ते तीन वर्ष नफा बघायचा नसतो, अगदी त्या पद्धतीनं तुम्ही यूट्यूब करत राहायचं असतं सातत्यानं तपश्चर्या केल्यासारखं, आणि मग त्याचा प्रतिसाद तुम्हाला दाम दुपटीनं मिळायला लागतो जेव्हा मिळतो तेव्हा. मग एवढ्या वेळापर्यंत आर्थिक जो पाठिंबा लागतो घरात कॉन्टेंट क्रिएट करायला पहिला, कारण सगळी सोंग करता येतात, पैशांची नाही करतायत. तर फॅमिली सपोर्टशिवाय ना इतका जीव ओतून कॉन्टेंट बनवताच येत नाही, कारण भयानक सातत्य लागतं आणि भयानक पेशन्स लागतं. I think एवढा पेशन्स फक्त आईपणातच लागत असेल आणि एक U P S C, C A वगैरे एक्झामसाठी, आणि नंतर डायरेक्ट कॉन्टेंट क्रिएशन, इतकं याला पेशन्स लागतो आणि कन्सिस्टन्सी लागते. आणि त्याच्यामुळे सुकीर्त होता आणि तो म्हणाल तसं की मागून सपोर्ट करणं म्हणजे अगदी लिटरली तो आणि तो स्वतःला अजिबात क्रेडिट देत नाही, त्यामुळे मी त्याचं नाव घेते आणि कोणीच देणार नाही. I can see the greatest partner आणि त्यांच्यामुळे आम्ही इथे बसलेलो असतो, कारण मला प्रचंड प्रेम आहे कॉन्टेंट क्रिएशनवरती. मला प्रेक्षकांनी मोठं केलं आहे, ताईनं एकदम परफेक्ट सांगितलं की तो जो कनेक्ट आहे ना लोक आपल्याला जे, कारण ऑडियन्सनं मोठं केलेलं असतं क्रिएटरला आणि आपण त्यांचं त्यांना समोर ठेवून हे सगळं सुरू करतो. There is no middle man, कुठलं प्रोडक्शन हाऊस, कुठली एज, कोणीच नाही मध्ये, मी आणि माझा समोरचा प्रेक्षक आहे. तर या याच्यामध्ये आपण प्रेक्षकांवरती प्रेम करतो, माझं यूट्यूबवर प्रेम आहे, माझं जनरल कॉन्टेंट क्रिएशन, सुकीर्तवर टाईम स्पेंड करणे, कंपनी, बिझनेस आणि मग स्वतःला एक्सप्लोअर करणे वगैरे, असं खूप खूप काय काय करायचं आहे. पूर्ण प्रपंच आहे हा. जेव्हा आपल्याला काहीतरी सुचतं, एक एक कल्पना आली, एक आयडिया सुचली आपल्याला आणि ती त्याचं जे यूट्यूबसाठी, यूट्यूबच्या ॲपसाठीचं स्क्रिप्ट रायटिंग, त्याची रचना केली आपण, त्याच्यानंतर ते आता कसं शूट करायचं याच्यासाठीचं संपूर्ण शॉर्ट डिव्हिजन किंवा फॉर्मॅट ठरवणं, त्याच्यानंतर ॲक्च्युअल शूटिंगच्या आधीची तयारी करणं, रिसर्च, सगळ्या गोष्टी, मग ॲक्च्युअल शूटिंगला बसणं, मग सगळं संपूर्ण शूटिंग करून झाल्यानंतर तो जो तयार झालेला आहे फुटेज त्याचं सगळ्याचं एडिटिंग करणं, तो त्याच्यामध्ये काय ग्राफिक्स, सुपर सुपर म्हणजे खाली जे अक्षरं येतात तुम्हाला जे दिसतात सगळे सोपस्कार झाल्यानंतर तयार व्हिडिओसुद्धा अपलोड करणं यूट्यूबच्या ॲपवरती. It's not as easy as you फेसबुकवरती पोस्टी टाकणं असं नाही. कॉन्टेंट क्रिएटरला कॉन्टेंट क्रिएशन सोडून दुसरीकडे उचलून कोणत्याही क्षेत्रामध्ये टाकलं तरी तो जबरदस्त काम करणार, कारण इतके वेगवेगळे स्किल सेट शिकावी लागतात एक कॉन्टेंट क्रिएशन करण्यासाठी. त्याच्यामुळे आफ्टर दिस तो तो व्यक्ती, त्याला तुम्ही advertisement, marketing, writing, film making, कोणत्या कोणत्याही वेगळ्या पद्धतीच्या जॉबमध्ये सुद्धा इंडस्ट्रीमध्ये जरी टाकलं तरी इतक्या डायनॅमिकली एवढ्या गोष्टी हँडल केलेल्या असतात, इतक्या गोष्टी कराव्या लागतातच, तरच ते सक्सेसफुल होतं. त्याच्यामुळे नंतर जाऊन ती व्यक्ती कुठेही सक्सेसफुल होऊ शकते या मताची मी.
या सगळ्या गोष्टी आहेत, पण बऱ्याच वेळा काय होतंय आत्ता, आणि ते यूट्यूब हे एकमेव असं आहे व्हिडिओ प्लॅटफॉर्म जो तुम्हाला मंथली पैसे देतो, बाकी कुठलाही प्लॅटफॉर्म देत नाही. मग इन्स्टामध्ये तुम्हाला तो आनंद मिळतो की मला इतके लाख लोक फॉलो करतात किंवा रील माझी इतकी गेली, पण तुम्हाला ब्रँडनी तुम्हाला करतात, पण पण यूट्यूब तुम्हाला पार्टनर बनवतो आणि ते तुम्हाला ॲडसेन्स किंवा हे तुम्हाला मंथली पैसे मिळवून देणारा प्लॅटफॉर्म आहे.
ब्रँडली हेवी, ब्रँडवरती तुम्ही हां डिपेंडंट राहता.
त्यामुळे फायनान्शियल सिक्युरिटी आणि या गोष्टींचं आम्ही आधीपासून इक्वेशन करत होतो. टेक्निकल गोष्टी तुम्ही शिकाल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मला व्यक्त व्हायचं आहे हे वाटणं मनापासनं, आणि कुठला तरी विषय की ज्याबद्दल आपण खरं तर पॅशन हे सुद्धा खूप गुळगुळीत झालेला शब्द आहे आता, पण खूप आतून वाटणं की नाही या विषयाबद्दल मला सतत बोला बोलायला आवडेल, त्याबद्दलचा दुसऱ्यांचा कंटेंट सतत कन्झ्युम करायला आवडेल, त्याच्याबद्दल सतत वाचायला आवडेल, अशी म्हणजे खरं तर वाईट शब्द पण खाज अशी ज्या विषयाची असेल ना तो शोधणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. तोच मिळत नाही आणि लोक वरवर करत राहतात आणि तो नाही मिळाला ना विषय तुम्हाला, तुम्ही कितीही ग्रेट प्रेझेंटेशन तुम्ही त्याचा द्या, तो भावत नाही लोकांना, कारण तुम्हीच मनातनं कन्व्हिन्स नाही आहात. तर तुमच्या जगण्यातनं असा कुठला विषय तुम्हाला लोकांसमोर मांडायचा आहे आणि नुसता मांडायचा नाही आहे तर तुम्हाला ते असं आतनं कळकळीने वाटतं की तुम्हाला मांडायचं आहे आणि ते किती झालं तरी मी थकणार नाही त्यासाठी, ते शोधणं गरजेचं आहे. तो शोध, कारण आता काय होतं एक मिनिटाच्या रील आणि शॉर्टमुळे की पटकन काहीतरी करायचं आणि ते डिलिव्हर करायचं आणि त्याला खूप जास्त रिस्पॉन्स मिळतो. तर मला असं वाटतं की हे शोधायला पाहिजे की कुठला विषय मला करायचा आहे, निश ज्याला आता आजकाल म्हणतात ना, तो फाउंडेशन आहे तुमचं, ते एकदा मिळालं ना की बाकीचा मार्ग तुम्हाला तो विषयच दाखवतो.
मला माझी टाईमची फ्लेक्झिबिलिटी होते आणि I am the boss, म्हणजे content creator is the boss. आणि ही आणि नशा म्हणू शकतो. Content creation is a addiction. एकदा तुम्हाला त्याची चटक लागली ना की तुम्ही नाही मागे वळून बघू शकत.
कंपनीमध्ये ठर कंपनीमध्ये दुसऱ्याच्या काम करत असताना तुम्ही ठरवून तुमचे विचार बंद करू शकता. इथे होतं असं की विचार थांबत नाहीत. जरी मी काम थांबवलं आणि मला म्हणजे स्वतःला थांबवायचे असतात विचार ते, पण ते थांबत नाहीत आणि ते कुठेतरी शांत करणं, मन सतत ते धावत राहतं, कारण कॉन्टेंट क्रिएशन तुम्हाला दरवेळेस काहीतरी द्यायचं असतं आणि ते चॅलेंजिंग असतं की तुम्हाला स्वतःला परत शांत करता आलं पाहिजे. आणि मी म्हणेन तसं की चॅलेंजेस सगळ्या फेजमध्ये असतात. म्हणजे जेव्हा आम्ही आधी करत होतो तेव्हा आम्हाला बर्डन काहीच नव्हतं, काही तसंही कोणी बघत नाही आहे, त्यामुळे आपण मनासारखं करूया. आता एका पॉईंट नंतर मिलियन नंतर असं होतं की नाही आता आता बघतायत लोक, त्यामुळे चांगलंच करायचं आहे आणि मग ब्रँड आणि मग कंपनी चालवणं, बाकीच्या लोकांना काही काम देणं, म्हणजे त्यांनी ते काय काम करतात ते बघणं, याचं एक वेगळं प्रेशर असतं. त्यामुळे प्रत्येक फेजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रेशर असतात. पण मी म्हणलं तसं की जर जसं नशा हा खरा योग्य शब्द जी ताईने वापरला मधुरताईंनी, की ती नशा असेल तरच या गोष्टी, मग तुम्हाला ते धावणं पण काही वाटत नाही. ऑफकोर्स बर्नआउट होता, तुम्ही दमता, पण परत थोडा विश्रांती घेऊन परत चालू करता असं ते.